लालपरीचा 77वा वर्धापन दिन sindhudurg जिल्ह्यात उत्साहात साजरा.
धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
ग्रामीण भागातील जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या st म्हणजेच लालपरीचा 77वा वर्धापन दिन sindhudurg जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. sindhudurg जिल्ह्याचे मुख्य bus स्थानक असलेल्या कुडाळ स्थानकावर st bus सजवण्यात आली. यावेळी st महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवाशांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला.
खरं तर एसटीचा आज vardhapan दिन साजरा होतोय. st ही प्रत्येक तळागाळातील माणसांच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. म्हणजे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यता होती त्यावेळी st महामंडळाने सगळ्यांना एकाच धाग्यात बांधून गावोगावी खेडोखेडी जोडण्याचं काम या एसटीनं केलेलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या माध्यमातून एसटीचा प्रवास प्रत्येकाला आपला प्रवास वाटलेला आहे. डबे पोचवणं असेल, एखाद्या रोग्याला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं असेल, सहली असतील, वृद्ध असतील, अशा अनेक लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम ज्या st महामंडळानं केलेलं आहे त्या st महामंडळाचा मला प्रवासी म्हणून सार्थ अभिमान आहे. आणि यानंतर सुद्धा st महामंडळाची घोडदौड आहे ती यशस्वी व्हावी यासाठी st महामंडळाला खूप खूप शुभेच्छा.
Loknayak news.